Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Stranger. Strangerच्या मराठीत अर्थ अपरिचित व्यक्ती, तिराईत, परक्या ठिकाणी आलेली, नवखी व्यक्ती, पाहुणा, परका, अभ्यागत, एखाद्या परिस्थितीशी अपरिचित होत आहे. Strangerला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She married a stranger. दुसरा वाक्य आहे, The dog barked at the stranger. तिसरा वाक्य आहे, I am a stranger to this part of the state. चौथा वाक्य आहे, He was a complete stranger to me. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.